नमस्कार मित्रांनो, मी तुषार लोहाडे संभाजीनगरवरून M I R T C. आज आपण अ, एका कव्हाळा गावामध्ये आलेलो आहोत चिखली तालुक्यामध्ये, जिथं आपण कारल्यासाठी शेतकऱ्यांना जे औषधं दिले होते त्यांचा त्यांना फवारणीचा काय अनुभव आलेला आहे तो आपण त्यांच्याकडनं ऐकूया. तर आपण त्यांच्याकडे जाऊयात. नमस्कार सर, नाव काय आपलं?
नमस्कार, राहुल कैलास महाले, राहणार कवळा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बर, काय आपल्या शेतात सध्या?
आपल्या शेतात सध्या कारले आहे, हे दिसता तुम्हाला.
बर.
त्याच्यावर खूप प्रमाणात व्हायरस आलता, त्याच्यामुळं आम्ही तुमच्या संपर्क साधला.
बर, व्हायरसच्या अटॅकच्या वेळेस काय कंडिशन होती मालाची तुमच्या?
त्याच्यानंतर मग म्हणजे माल येल पुढे जायना, शेंडे पुढे ना, माल लागेना, फुलधारण कमी, त्याच्यामुळं मग आम्ही येडे चालतो.
बर. बर. अच्छा, बर.
त्याच्यानंतर मग आम्ही तुमच्याकडे संपर्क साधला.
हा हा.
त्यानंतर मग आपली येल अशी होती त्या सगळे नंतर.
अच्छा, हे जुनी कंडिशन अशी होती तुमची.
हा जुनी गंधे जरा अशी होती, नंतर मग अशी झाली.
बर बर.
तुमचं ग्रो मॅजिक, ओलिप इलिप डबल माय वीर काय व्हायरस तुमचे.
हा, M I Veer, M I Veer, virus, grow magic आणि एम आय स्प्रे अशा चार गोष्टी दिल्या ना?
हा, चार गोष्टी.
या चार गोष्टींचा स्प्रे दिला तुम्ही.
त्याच्या आपण दोन तीन खेप, तीनदा.
किती फवारण्या केल्या त्याच्या? हा, तीनदा फवारण्या झाल्या.
हो
एक एक बॉटल तुम्हाला दिली होती, त्याच्यामध्ये तुमच्या तीन फवारण्या त्याच्यामध्ये झाल्या.
हो, एक एक तीन तीन तीन. हो,
त्याच्यानंतर तुम्हाला मालामध्ये काय बदल जाणवला पहिल्यामध्ये आणि नंतरमध्ये?
पहिला मालच नाही ना आमचा, समजा दोन पन्न्या चार पन्न्या म्हणजे पन्नास साठ किलो.
पन्नास साठ किलोच माल निघत होता.
नंतर हा नंतर पाच सहा सहा क्विंटल निघला माल.
आणि नंतर किती वेळेस निघाला तो?
तो दोन चार तोडे झाले आपले, चार तोडे.
दोन चार तोडे झाले, सहा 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 क्विंटलचे.
हो हो,
म्हणजे जिथं पन्नास किलो साठ किलोच येत होता तिथे सहा सहा क्विंटलचे तोडे झाले.
तिला सहा सहा क्विंटलचे तोडे झाले आपले. हो
मग तुम्हाला काय वाटतं, जसं तुम्ही अनुभव घेतलाय असे इतर लोकांनी इंडिया ग्रोचे प्रोडक्ट वापरले पाहिजे?
हा, आपण सांगू त्यांना की इंडिया अग्रचं औषध घ्या बा, चांगलं आहे.
ओके, चालेल, धन्यवाद.
ठीक आहे.
वारसात मिळालेली प्रॉपर्टी नाहीये भावा आमची, उपाशी पोटी पाहिलेली ही स्वप्न आहेत आमची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.